पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
रत्नागिरी सिंधुदुर्गमधून भाजप उमेदवारी जाहीर झाल्यानंतर श्रीयुत नारायण राणे साहेब यांची भव्य रॅली आणि शक्ती प्रदर्शन रत्नागिरीतून काढण्यात आले. या रॅलीमध्ये शिवसेना शिंदे गट, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, मनसे, रिपाई युतीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. संजीव सुतारसह आनंद मिस्त्री, Maharashtra Superfast News, Ratnagiri.
दादा, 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 दादा.